सन्माननीय सदस्य चंद्रकांत नवघरे.
आज जो शेतकऱ्यांचा 293 अन्वये प्रस्ताव आलेला आहे त्या प्रस्तावावर मी माझे मत मांडण्यासाठी आज इथं उभा आहे. खऱ्या अर्थानं दोन्ही बाजूच्या सदस्यांचं मी भाषण ऐकत होतो, ते सगळेच म्हणतायत की शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये राजकारण करू नये आणि गोष्ट अत्यंत खरी आहे. अध्यक्ष महोदय, हा शेतकरी राजा त्याच्या मागं असणारे कष्ट आणि त्यांचं मिळणारी उत्पन्न आहे ते फारच कमी प्रमाणात आहे. आज आपण बघतोय की सगळं निसर्गावर आधारित असणारी शेती खऱ्या अर्थानं प्रत्येकजण वेगवेगळ्या गोष्टीवर अवलंबून असतो, पण खऱ्या अर्थानं अनिश्चितता ही निसर्गामध्ये असते आणि त्या निसर्गावर अवलंबून आपला शेतकरी असतो. माझ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय 9 ते 11 जूनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वारं वावधान आलं आणि त्या वादळी वाऱ्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे. वसमत तालुका असेल, औंढा तालुका असेल, कळमनुरी तालुका असेल, यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर त्या शेतकऱ्यांच्या केळीचे बाग असतील, त्यानंतर तिथं पपईचे बाग असतील आणि तिथं खूप मोठ्या प्रमाणावर त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. ते तोंडाला आलेला घास या शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थानं खूप मोठ्या प्रमाणावर तिथं नुकसान झाले. त्या तोंडाला आलेला घास त्या शेतकऱ्यांचा गेलेला आहे. काही शेतकरी अत्यंत कष्ट करणारे शेतकरी आणि त्यांनी तिथं खूप मोठ्या प्रमाणावर केळीचं उत्पन्न केलं होतं. हेक्टरी त्यांना 20-20 लाख रुपयाचं केळीचा बगीचा सुद्धा शेतकऱ्यांचा व्यापाऱ्यांनी मागितला होता, पण एका रात्रामध्ये त्या शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे.
घेतो नाव. ठीक आहे, आता हे घेतो, हे दोन घेतो आणि शेवट त्यांच्यावर करतो.
अध्यक्ष महोदय, आज आपण बघितलं असेल की <clears throat> त्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आपण सरकारच्या माध्यमातून MREGSच्या विहिरी मंजूर करतोय, गोठे मंजूर करतोय, पण त्या शेतकऱ्यांना त्याचे 4-4 वर्ष जर पैसे भेटत नसतील तर खऱ्या अर्थाने ही शेतकऱ्याची थट्टा आहे.
एक दोन राहिले आमचे दोन घेतो, मग तुमचा घेतो, मग हा घेतो. आमचे तीन मी मगासपासून मागे ठेवले होते.
त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी आपणास विनंती करतोय की आपण तिथं त्या शेतकऱ्यांचे पैसे रेग्युलर भेटले पाहिजे, त्यांना विहिरीचं जे अनुदान आहे ते भेटलं पाहिजे, त्यांच्या गोठ्याचं जे अनुदान आहे ते सुद्धा भेटलं पाहिजे.
एक घेतो अजून, अजून एक घेतो, मग हा घेतो, मग तो घेतो.
आज आपण बघतोय की शेतकऱ्यांना जर किमान आधारभूत किंमत असेल, विजेचा प्रश्न जर मिटला असेल आणि जर तिथं त्या शेतीवर उत्पादन करणारी कारखानदारी असेल तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला कोणत्याही अनुदानाची गरज पडणार नाही. पण शेतकऱ्याला आज मी तुम्हाला एक उदाहरण देतो की हिंगोली जिल्ह्यातील सुमारे 300 ते 400 शेतकऱ्यांनी स्वतंत्र डीपीसाठी शेतीसाठी योजनेअंतर्गत 3-4 वर्षाखाली कोटेशन भरले होते, पूर्णपणे रक्कम भरलेली आहे. आता शासन शेतकऱ्यांना स्वतंत्र डीपी न देता त्यांना भरलेली GST व इतर सेवा कर कपात करून रक्कम परत करत आहे. आमची सर्व शेतकऱ्यांची तुम्हाला एवढीच विनंती आहे की कोटेशन शासनाने सोलार पंपामध्ये रूपांतरित करून शेतकऱ्यांना पैसे परत न करता अधिकची रक्कम भरणा करून सोलार पंप सुद्धा त्या शेतकऱ्यांना देण्यात यावीत. माझ्या मतदारसंघामधील शेतकऱ्यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या माध्यमातून 31 जानेवारी 2025 ला पेमेंट केलेलं आहे.
कुठलं नाव सुचवलं?
अजूनही त्या शेतकऱ्यांचा सर्वे झाला नाही, त्यांच्या कंपनीची निवड झालेली पर्याय आलेला नाही. महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनी मर्यादित याची कर्मचारी म्हणतात की कोठा आला नाही, कोठा न आल्यामुळे तुम्हाला आम्ही पंप देऊ शकत नाहीत. अशी जर व्यथा शेतकऱ्याची असेल तर आपला देश कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. या शेतकऱ्यांची तिथं एवढ्या मोठ्या प्रमाणावर दशा असेल तर खऱ्या अर्थानं आपण बघत असाल की शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आपलंही महायुतीचं सरकार निश्चित काम करेल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्याकडून व्यक्त ठेवतोय. किमान आधारभूत किमतीच्या बाबतीमध्ये सोयाबीनचे दर आता खूप कमी प्रमाणावर झालेले आहेत. आज आपल्या कापसाचे दर असतील, आमच्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं पीक घेतलं पाहिजे असते हळदीचं, हळद असन, केळी असन, त्यानंतर ऊस असन, पण हळदीच्या उत्पन्नामध्ये सुद्धा जसे भाव पाहिजे तसे खूप मोठ्या प्रमाणावर भाव भेटत नाहीत. केळीचं उत्पन्नाच्या बाबतीमध्ये आपल्याला बनाना एक्सपोर्ट झोन जी त्या जिल्ह्यामध्ये केळी पिकती त्यालाच आमच्या इथून सातत्यानं निर्यात होत असते, एक्सपोर्ट होतो तो माल, आणि इथल्या केळीला 1300 रुपये भाव, आणि जर आमची केळी एक्सपोर्ट झाली तर 2300 रुपये भाव असतो. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत विनंती करतोय की आमच्या इथं बनाना एक्सपोर्ट झोन हे जर मोठ्या प्रमाणावर झालं, 20-25 एकरमध्ये जर आपण केळी तिथं साठवू शकलो तर खऱ्या अर्थाने या शेतकरी राजाला न्याय देण्याचं काम त्या माध्यमातून होत असतंय. आज आपण बघतोय की आपण शेतकऱ्यावर एवढे मोठे संकट आलेले आहेत, निश्चित आपण ती पेरणी करतोय, नंतर त्यांचं ज्यावेळेस उत्पादन येतंय त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्या शेतकऱ्याचं नुकसान होत असतंय. आणि त्या बाबतीमध्ये आपल्याला मी विनंती करतोय सरकारच्या माध्यमातून की पीक कर्ज सक्तीने वसुली. आता माझ्याकडे एक नोटीस आलेली आहे, माझ्याच गावाच्या बाजूला पिंपळा चौरे नावाचं गाव आहे, तिथले वैजनाथरावजी इंगोले यांना एक नोटीस आली आणि त्या नोटीसमध्ये केलंय की तुमच्यावर आणि तुमच्या जमानतदारावर आम्ही कारवाई का करण्यात येऊ नये, त्यांच्या जमिनीचं तिथं ते ताबा घेण्याच्या मागावर लागलेले आहेत. या शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये आपण निवडणुकीच्या वेळेस आश्वासन दिलं होतं.
आता लगेच बोलताय का माझ्यासाठी थांबताय?
निश्चित अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी विनंती करतोय की या बळीराजाला आधार देण्याचं काम हे सरकार निश्चित करेल, त्यासाठी आपण तिथं काम करसान.
आता लगेच बोलताय का माझ्यासाठी थांबता? नाही तर जातील सगळे निघून मला सोडून.
दुबार पेरणीचं एक मोठं संकट आता शेतकऱ्यावर आलेलं आहे. सार्वजनिक विहिरी असतील त्याचे बिल अजून निघालेले नाहीत. दुग्ध व्यवसायाला प्रोत्साहन देण्याची खऱ्या अर्थानं तरुण जे शेतकरी आहेत, 10वी 12वी ग्रॅज्युएशन झाले त्या मुलांचं, पण त्यांना तिथं काही ना काही शेतीला जर जोडधंदा असेल, कारण एकरावरले शेतकरी आता गुंठ्यावर आलेले आहेत आणि त्या गुंठ्यावरल्या शेतीवर त्यांना शेती परवडत नाही, तर त्यांना तिथं दुग्ध व्यवसायाला जर प्रोत्साहन दिलं तर खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्यांची प्रगती त्या माध्यमातून होऊ शकते. आणि आमच्या इकडे विभागामध्ये रोही असतील, डुकऱ्या असतील, रानडुकऱ्या असतील, याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान होतंय आणि त्यांना सुद्धा कंपाऊंड वॉल जर तिथं आपण दिलं कृषी विभागाच्या माध्यमातून तर त्यांचा फायदा होऊ शकतो. माझ्या विभागामध्ये 33 kV केंद्र जे लोहरा विभागात सुद्धा झालं पाहिजे. 4-4 दिवस लाईन गेली, 4-4 दिवस तिथं फॉल्ट झाले तर तिथं त्या शेतकऱ्यांना लाईन भेटत नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, वेगवेगळे सबस्टेशन झाले पाहिजे. 132 kVचं केंद्र मंजूर झाले त्याला सुद्धा वेग भेटला पाहिजे. ही सगळी कामे जर झाली आणि जर तिथं इरिगेशन आमच्या विभागामध्ये वाढलं, आमचा जिल्हा हा सिंचनाच्या अनुशेषातला जिल्हा आहे आणि तिथं मागच्या काळामध्ये वेगवेगळे बंधारे झाले, तिथं पोटा असन, पिंपळगाव कुठे असन, तिथं हे बंधारे पिंपळगाव कुठे असन, त्याच्यानंतर आमचं जोडपरळी असन, ही तिन्ही बंधाऱ्याचे कामं सुरू झालेली आहेत. पण माझ्या विभागामध्ये सिद्धेश्वर जलसिंचन योजना आणि केळी पाझर तलाव हे जर दोन प्रकल्प झाले तर आणखी 6000 हेक्टर जमीन ही पाण्याखाली येऊ शकते आणि त्या विभागातील शेतकऱ्यांच्या जीवनमानामध्ये तिथं थोडीफार उंची गाठू शकतात. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये 4 दिवस सुखाचे येण्यासाठी निश्चित आपलं महायुतीचं सरकार काम करेल ही अपेक्षा मी तुमच्याकडून आपल्याकडून ठेवतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.